या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679. तळे हिप्परगा येथे सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचं उद्घाटन. मौजे तळे हिप्परगा वीरभद्र नगर येथे माजी खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामीजी यांच्या शिफारसीनं व सामाजिक कार्यकर्ते राजू हौशेट्टी यांच्या प्रयत्नातून जिल्हा नियोजन समितीमार्फत जनसुविधा योजना जिल्हा वार्षिक योजना 2023-24 अंतर्गत शिवप्पा बेळे घर ते सुरेखा काळेघर सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचं उद्घाटन माजी खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामीजी यांच्या आदेशानं सामाजिक कार्यकर्ते राजू हौशेट्टी यांच्या हस्ते पूजा करून करण्यात आलं. यावेळी वीरभद्र नगरातील रहिवासी यांनी पावसाळ्यात फार अडचणी येत होत्या, येण्या जाण्यासाठी फार त्रास होत होता, परंतु आता रस्ता झाल्यामुळे समाधान वाटतंय असं मनोगत व्यक्त केलं. यावेळी शिवप्पा बैळे, सागर काळे, दीपक देशमुख, ज्योतिबा पवार, पांडुरंग शेंडगे, कुलदीप पवार, चेतन चौधरी, चंद्रकांत चौगुले, विनोद शिंदे सर, गणेश हौशेट्टी, नागराज हौशेट्टी, ग्रामसेवक गणेश नारायणकर आदी उपस्थित होते. Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ॲसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, ERCP, ventilator available, sonography available, pharmacy, ICU वॉर्डची सोय, रुग्णांना ॲडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, 119/1, Murarji Peth, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. 0217 2627004, 7414969664.